दसरा म्हटलं की फटाके, रावण दहन आणि जल्लोष. पण यंदा इंदूरमध्ये चित्रच वेगळं आहे, कारण रावण नव्हे, शूर्पणखा जळणार आहे. हो, ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण यामागे आहे एक प्रबळ सामाजिक संदेश. इंदूरमधल्या एका सामाजिक संस्थेनं ठरवलंय की फक्त रावणच वाईट नव्हता, तर आजच्या काळात अशा अनेक प्रवृत्ती आहेत ज्या महिलांच्या रूपात उगम पावतात. त्याचं प्रतीक म्हणून यंदा त्यांनी बनवलंय 11 तोंडांची शूर्पणखा. या शूर्पणखेच्या प्रत्येक तोंडामागे एक कथित वाईट प्रवृत्ती, फसवणूक, खोटं बोलणं, विश्वासघात आणि आणखी कितीतरी. या संस्थेचं म्हणणं आहे की समाजात सुधारणा हवी असेल तर चुकीचं कोण करतोय हे ठामपणे दाखवणं गरजेचं आहे, मग ते पुरुष असोत की महिला. जगात रावण दरवर्षी जळतोय, पण काही शूर्पणखा अजूनही समाजाला पोखरत आहेत. म्हणूनच यंदाचा दसरा इंदूरमध्ये एका वेगळ्या पद्धतीने साजरा होणार आहे. दहन होईल रावणाचं नव्हे, तर त्या प्रवृत्तीचं, जी माणुसकीचा मुखवटा घालून पाठीत वार करत राहतात. अशा या नवेपणाने भरलेल्या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच बातम्यांसाठी Majhi Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.